आज मी तुम्हाला चवीला भन्नाट असं आंब्याचं रायतं दाखवणार आहे. तर ते रायतं सहा महिने कसं टिकतं ही टीप मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा.
नमस्कार मंडळी, मी शर्मिला शिरसाट तुमचं सोनाक्षी किचन ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज मी तुम्हाला कोकणातील एक पारंपरिक पदार्थ आहे आंब्याचं रायतं. तो सीझनमध्ये केला जातो, पण आता वर्षाचे बारा महिनेही पॅक बंद दुकानामध्ये मिळतो. तर हे मी एक पाच छोटे आंबे घेतले आहेत, साफ करून व्यवस्थित सोलून घेतले आहेत. थोडंसं मी पल्प पण घेतला आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य घेतलं आहे, हळद घेतली आहे, हिंग घेतली आहे, हा मसाला घेतला आहे, म्हणजे मिरची पावडर घरगुती, हे तूप घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, मेथी घेतली आहे, मोहरी घेतली आहे, हा थोडासा गूळ घेतला आहे, खोबरं घेतलं आहे आणि ही लसूण घेतली आहे फोडणीसाठी. तर मी कृती करायला सुरुवात करते. तर मी हे मातीचं मडकं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ही तूप टाकते. थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तर हे तूप तापत आलं आहे, त्याच्यामध्ये मी हे मेथी दाणे टाकते. एक सात आठ मेथी दाणे घेतले ते टाकते. त्यानंतर मी ही मोहरी टाकते. आता त्यामध्ये ही मी लसूण टाकणार आहे. हा कढीपत्ता टाकते. तर ही फोडणी तयार झाली आहे. तर त्याच्यामध्ये मी हे हा थोडासा हिंग आणि हळद टाकते. त्याच्यामध्ये मी हे लाल तिखट टाकते. आणि त्यावरती मी हे आंबे टाकते.
तर ह्याच्यामध्ये मी हे मीठ टाकते आणि ह्या ताटीवर पाणी ठेवून एक मी पाच मिनटं शिजवून घेते. तोपर्यंत मी इकडे हे खोबरं मिक्सरला लावून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि गूळ पण मी त्यातच टाकणार आहे. खोबरं गूळ मिक्सरला लावून घेते. तर आता पाच मिनटं झाली आहेत. हे बघा, कसं आहे, वरती पाणी ठेवल्यामुळे ते काही खालती लागलं नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये मी हा पल्प आता घालून घेते. तो पल्प एक दोन मिनटं शिजून घेते. तर आता झाली आहेत त्याला दोन तीन मिनटं पल्प घातल्यावर. तर मी हे खोबरं आणि गुळाचं मिश्रण आतमध्ये घालून घेते. ह्याला आता मी परत झाकण ठेवून पाच मिनटं शिजून घेणार आहे. याच्यावर हे पाण्याचं झाकण ठेवून पाच मिनटं शिजून घेते. तर आता पाच मिनटं झाली आहेत, तर मी बघते. हा हा एवढा छान त्याला उकळ आली आहे ना.
एवढा वास पण त्याचा घमघमाट सुटला आहे. ही ही एकदम सोपी रेसिपी आहे, फक्त आपल्याकडे कैऱ्या अवेलेबल असायला पाहिजेत. तर हे अप्रतिम असं रायतं तयार झालं आहे. तुम्ही पण नक्कीच ह्या सीझनमध्ये करून बघा, खूप छान आणि खूप भारी लागतं ते.
हे जे रायतं आहे ते चवीला अतिशय भन्नाट आहे. पण ह्या रायत्याचा जर आपल्याला वर्षभर आस्वाद घ्यायचा असेल तर ते आपण कसं टिकवायचं? तर मेन म्हणजे ह्या रायत्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. दुसरं, त्याच्यामध्ये ओलं खोबरं अजिबात घालायचं नाही. तिसरं, त्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण वाढवायचं. गूळ किंवा आपण साखर घातली असेल, जास्त करून गूळच घालायचा, तर त्याचं प्रमाण वाढवायचं. चौथं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू तरी पिळायचं, नाहीतर सायट्रिक ॲसिड, लिंबू फूल असतं, आपल्या मोठ्या मोहरी एवढे दाणे असतात, ते जर समजा सात आठ आंबे असले तर एक सात आठ ते दाणे घालायचे. आणि हे हे जे रायतं आहे ते व्यवस्थित बनवल्यानंतर ते एकतर काचेच्या कंटेनरमध्ये पॅक करून किंवा दुसरं म्हणजे ज्या झिपलॉक बॅग असतात, पॉलिथिनच्या ज्या बॅग असतात त्याच्यामध्ये ते व्यवस्थित पॅक करून ते फ्रीजरमध्ये ठेवायचं. त्याला म्हणजे छोट्या छोट्या पिशव्या करायच्या, एक चार पाच चार पाच आंब्याच्या, म्हणजे आपल्याला जसं हवं तसं आपण, म्हणजे सगळंच एकदम जर तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये भरून ठेवलात तर ते काढताना ते खूप त्याचा प्रॉब्लेम होतो, परत ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून एक चार पाच चार पाच आंबे ह्या झिपलॉक बॅगमध्ये जरी ठेवले तरी ह्या रायत्याचा तुम्ही वर्षभर आस्वाद घेऊ शकता. म्हणजे सीझनचीच वाट बघायला पाहिजे असं काही नाही. तर <clears throat> कसं झालं हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर अशा प्रकारे माझं हे आंब्याचं रायतं तयार झालं आहे. कसं झालं ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर का हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.